नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये डेली वेअर गोल्ड मंगळसूत्राचे लेटेस्ट डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, मंगळसूत्र हा सौभाग्य अलंकार असतो आणि हा तितकाच सुंदर आणि आकर्षक असावा असेच प्रत्येकीला वाटते. सध्या मंगळसूत्रामध्ये अतिशय सुंदर असे फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळतात, जे मॉडर्न व स्टायलिश लुक देतात. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अगदी सहा ग्रॅमपासून पंधरा ग्रॅम वजनाचे ब्युटिफुल मंगळसूत्र घेऊन आलेले आहे. मंगळसूत्रामध्ये सध्या हे डिझाईन्स खूपच फॅशनमध्ये आहेत, अतिशय सुंदरसुद्धा आहेत आणि तितकेच युनिक असल्यामुळे दिसायलाही तितकेच फॅन्सी दिसतात. जर तुम्हीसुद्धा तुमच्यासाठी असे मंगळसूत्र बनवून घेतलात तर खूपच मॉडर्न दिसाल. डेली युजसाठी अगदी सहा ग्रॅमपासून पंधरा ते वीस ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र बनवून घेता येतात. तुम्हाला जितक्या वजनाचे हवे असेल त्यानुसार तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता. डेली यूज मंगळसूत्रामध्ये थ्री लाईन, टू लाईन्स तसेच पॅन्डेंट असलेले किंवा वाटी मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. सध्या मंगळसूत्रामध्ये नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. अतिशय सुंदर आणि युनिक असे डायमंड पेंडेंट असलेले मंगळसूत्रसुद्धा तुम्ही तुमच्यासाठी बनवून घेऊ शकता किंवा असे सिंगल वाटी मंगळसूत्रसुद्धा डेली यूजसाठी खूपच छान दिसतात. डेली युजसाठी नवीन मंगळसूत्र घेणार असाल आणि ह्यातील कोणताही डिझाईन्स आवडला असेल तर ह्याचा स्क्रीनशॉट मारून तुम्ही तुमच्या जवळच्या सोनाराला दाखवून असे सेम डिझाईनचे मंगळसूत्र तुमच्यासाठी बनवून घेऊ शकता. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडले असतील. तुम्ही असे ब्युटिफुल चेनमध्ये असणारे मंगळसूत्र बनवून घ्या, खूप छान दिसेल. आज मी या व्हिडिओमध्ये दाखवलेले मंगळसूत्र साडीवरही छान दिसतात तसेच ड्रेसवरतीही खूपच छान दिसतात. सध्या असे नाजूक चेनमधले मंगळसूत्रसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्यामध्ये कमीत कमी ब्लॅक बीड्स किंवा सिंगल लाईन ब्लॅक बीड्स आणि एक साईडला चेन येते. डेली यूजसाठी जर तुम्ही असे फॅन्सी आणि लाईट वेट मंगळसूत्र घातला तर तितक्या स्टायलिश आणि मॉडर्न दिसाल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.